मोखाडा तालुक्यातील अतिदुर्गम आणि छोटेखानी आडोशी गावात विलास कचरू गांगुर्डे हे बौद्ध कुटुंब वास्तव्य करून राहत आहे. परंतु प्रसारमाध्यम किंवा कोणतीही माहिती मिळण्याचा अभाव असताना देखील गांगुर्डे यांचा मुलगा संदेश याने अथक परिश्रम घेऊन भारतीय सैन्य दलात महार बटालियनमध्ये आपली वर्णी लावून घेतली आहे. त्याची ही देशभक्ती पाहून बौद्ध समाज बांधवांसोबत संपूर्ण गावाने संदेशला शुभेच्छा देत अक्षरशः महोत्सव साजरा केला आहे. संदेश गांगुर्डे यांनी मध्य प्रदेशमधील सागर महार रेजिमेंट सेंटर येथे बावीस मार्च ते तीन डिसेंबर दरम्यानच्या नऊ महिन्यात कठोर परिश्रम घेऊन प्रशिक्षण घेतले आहे. सिक्कीम येथे अठरा मार्च रोजी जनरल ड्युटी पोस्टवर देशसेवेसाठी आता तो रुजू होणार आहे. बाहेरचे जग पाहिले नसतानाही एका अशिक्षित कुटुंबाने आपल्या मुलाला देशसेवेसाठी पाठवण्याचे धाडस करणे हे इतरांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. ऊन, वारा, पाऊस, हिमवर्षा किंवा कोणत्याही आपत्तीजन्य वातावरणात सीमेवर खंबीरपणे देशाचे संरक्षण करण्याचे भाग्य लाभणे ही कौतुकास्पद बाब आहे आणि अशिक्षित कुटुंबातून स्वतःच्या प्रयत्नातून ही संधी मिळवणे यासारखे दुसरे भाग्य नाही, असे गौरवोद्गार मोखाडा पंचायत समितीचे उपसभापती यांनी काढले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून कोणत्याही परिस्थितीवर मात करण्याची जिद्द ठेवली की यश हाकेच्या अंतरावर असते, मात्र त्याच्यावर धोरणात्मक अंमलबजावणी करण्याची गरज असते. ही बाब लक्षात घेऊन संदेशने स्वतःच्या मेहनतीवर भारतीय सैन्य दलाला गवसणी घातली आहे. याचा मला सार्थ अभिमान आहे, असे प्रतिपादन मोखाडा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर पालवे यांनी केले आहे. तर देशसेवेचा वसा घेऊन देशाचं रक्षण करण्याचा जन्मजात वसा लाभणे ही भाग्याची गोष्ट असल्याचे मत ग्रामपंचायत विस्तार अधिकारी महेंद्र उबाळे यांनी व्यक्त केले आहे. या कार्यक्रमासाठी भाऊराव गांगुर्डे, रेल्वे गार्ड ईश्वर गांगुर्डे, समाजसेवक प्रकाश दोंदे, मॅनेजर बाळू घाटाळ, सरपंच चंद्रकांत गांगुर्डे, रघुनाथ गांगुर्डे, बाळू गांगुर्डे, प्रकाश गांगुर्डे, अनंता पाटील, रमेश पाटील, मंगेश जाते, सर्व पंचक्रोशीतील नातेवाईक, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन संजय साळवे यांनी केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी स्वरूप कांबडी.